जिल्हा परिषद सीओ वाघमारे यांच्या विरोधात षडयंत्र रचणाऱ्यास धडा शिकवणार मनसे. वाशीम जिल्हा परिषदचे सीईओ वाघमारे साहेब यांच्या पाठीशी महाराष्ट्र निर्माण सेना खंबीरपणे उभी आहे. त्यांना वाशीम जिल्ह्यातून हाकलण्याचं काम काही दलाल करत आहेत. त्या दलालच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाधिकारी यांना दाद मागणार व तसेच जिल्हा परिषद सीओ वाघमारे यांच्या विरोधात कुठली कारवाई शासनाच्या वतीने करण्यात आली तर त्यांच्या त्या कारवाईच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरणार. Dhumakul Maharashtra News साठी वाशीम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
लागलं. अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांना वाशिममध्ये असण्याचे काम करण्याची जी संधी मिळाली, त्यांची संधी अशा काही दलाल लोकांच्यामुळं जर शासन त्यांना काढून दुसरीकडे बदली देत असेल, अशा प्रकारचं माननीय सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारच्या अधिकाऱ्याला काढू नये. अशा प्रकारचे अधिकारी असले पाहिजे. कर्मचाऱ्यावर चाप बसला पाहिजे. कर्मचाऱ्यावर चाप बसलेला आहे. कर्मचारी वेळेवर येत नव्हते. ग्रामीण भागातले अधिकारी, ग्रामसेवक, जो बी सर्व क्षेत्रातील जे बी कार्यालयानं वेळ येते त्या वेळेचं बंधन ठेवून येते, परंतु बंधनाला वेळ पाडण्याचा भाग सन्माननीय वाघमारे साहेबांनी केलं. अशा अधिकाऱ्याची बदली होऊ नये आणि अशा प्रकारच्या अधिकाऱ्याची बदली जर झाली, महाराष्ट्र निर्माण सेना त्यांच्या पाठीशी आहे आणि वेळ प्रसंगी रस्त्यावर पण उतरल. माझ्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने मी त्यांना सांगू इच्छितो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. मी वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे. जसं आमच्या जिल्हा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदचे वाघमारे साहेब आहेत, हे जेव्हापासून वाशीम जिल्ह्यामध्ये रुजू झालेले आहेत, खरोखर जे आळशी अधिकारी होते त्यांचा आळस या जे वाघमारे साहेब यांनी हाणून पाडला आणि त्यांना वेळेचं भान जे विसरून गेले होते हे अधिकारी, जसे जिल्हा परिषदचे अधिकारी असो, ग्रामसेवक, इतर संघटनेचे अधिकारी असो, हरेक क्षेत्रातील यांना त्यांच्या कामाचा विसर पडला होता. तर त्या अनुषंगाने वाघमारे सीओ जे आहेत यांनी त्यांना त्यांच्या कामाचं, त्यांच्या कर्तव्याची जाणीव आणून दिली आणि काही जे यांच्यामध्ये जे दलाल आहेत त्यांचा खरोखर जे मलिदा होता ते मलिदा खाणे बंद पडला. त्या अनुषंगाने शिवसाहेबांना हटवण्याचं काम ते करत आहेत. परंतु मी सांगू इच्छितो, वाघमारे साहेबांना जर हटवण्याचं काम या दलालांनी केलं तर निश्चितच महाराष्ट्र निर्माण सेना ही वाघमारे साहेबाच्या पाठीशी आहे आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
जय महाराष्ट्र. मी मनसे शहराध्यक्ष रवी वानखेडे. आत्ताच आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की जे कर्तव्यावर अधिकारी आहेत वाघमारे साहेब यांचं काम अगदी निष्पापपणे चालू आहे आणि कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार ते सहन करत नाही. भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर त्यांनी बऱ्यापैकी लगाम लावलेली आहे. या लगामीला त्यांना त्यांच्या कामाचं फळ देण्याच्या ऐवजी येथील काही दलाल लोक व संघटनेचे व ठेकेदार यांनी हेतून पुरस्कार त्यांची बदलीचे जे षडयंत्र असलेले आहे ते हाणून पाडायचं आहे. कारण अशा अधिकाऱ्याची वाशीम जिल्ह्याला अत्यंत गरज आहे आणि या अधिकाऱ्याला जर हटवण्यात आलं तर आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलंच आहे की मनसे कुठल्याही स्तरावर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. काही पडलं तरी आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत आम्ही शासनाच्या विरोधात जाण्याकरता मी तयार आहोत. अशा अधिकाऱ्याला त्यांचं फळ देण्यात यावे व योग्यरित्या त्यांना इथे वाशिमच्या जनतेची सेवा करण्याकरता आपण सहकार्य करावे व इतर दलालांना इथून हाणून पाडावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.